मंदिराला लाईटी बिट्या आणि लोक दारू पितात, त्याचा राडा करतो, नाश करते.
सगळं सगळं. अरे मग काय करायचं बाबा?
हा ना. अरे सकाळचीच गोष्ट, गावात आलो आणि यात्रेची तयारी करायची आपल्याला.
काय झालं? बर, करायची.
गावात आलो, गावात गर्दी दिसली. म्हणलं गर्दी झाली का?
आता यात्रा आहे म्हणल्यावर गर्दी असणार.
हाय ना, बरोबर आहे. मग म्हणलं गर्दी नेमकं हाय कशाची, जाऊन बघितलं पाहिजे.
बर,
जवळ गेलं, गर्दी थोडी उच असं साईडला करून बघितली. जवळ जाऊन बघतो तर काय मित्रा, कोणीतरी दारू पिऊन माणूस आलं आणि ते बेवड्याच्या गटारात पडलं.
काय रे बाबा? अरे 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 किती मूर्ख माणूस आहे.
हा ना.
आपल्या गावाने काय नियम काढला?
काय रे?
यात्राच्या निमित्ताने चार दिवस दारू विकायची नाही, चार दिवस प्यायची सुद्धा नाही.
अरे मी तर म्हणतो डायरेक्ट बंदच झाली पाहिजे.
दारू बंद करून टाकायची.
हा ना.
पण तरी दारू पिऊन आला, गटरमध्ये पडला
अरे कोण जर दारू पिऊन आला गटारात पडलं बाबा, आता ती गटर काय साधी का रे?
पडला.
आखे गावाची घाण तिथं जाती,
हे मग काय बाया कपडे धुत्या, धुण्या तुन्याच्या याच्याच त्याच्या संडासचं बिन्नाचं पाणी सगळं तिथेच जात.
फार सगळं आखी घाण तिथं. बरं ते पडलं तर पडलं, असं नाही पडलं, मग खाली मुंडकन वर पाय.
मग काय, शबास, खाली मुंडकं वर तांगडे करून.
हा, आका घाणीने भरलेलं.
अरे अरे अरे
काय कोण कार्यकर्ता होता काय माहिती, पांढरे कपडे आखे घाणीने भरलेले.
मग
आखे लोक हसायला लागले, पण आपण नाही हसलो बघ.
आता गटर पडला म्हणलं तू आला, लोक बघून हसणारच ना.
हा मग अरे अख्खं गाव असलंय पण आपण नाही हसला, फाकडे थोडा पण नाही हसलं.
पण सगळे हसले, तू नाही हसला. मग तू दारू पिऊन आला, गटरमध्ये पडला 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 खाली मुंडकं वर तांगड्या, सगळा घाणीनं भरला.
हा बर मग हा
सगळी गर्दी त्याला बघून हसायला लागली. एक ना एक माणूस पडला आणि पोरं सोरं सगळे हसले.
टोटल अजिबात नाही, किंचित बी नाही.
तू थोडाही नाही हसला, किंचित हसला असेल. अरे मला माहिती आहे थोडासा हसला असेल.
कारण त्याला माणूस की माणूस दारू पित आहे ना, पण त्याच्या मागे लय गणगण राहते. मला नंतर लक्षात आलं ते
अरे काची गणगण राहती, मुदम टेन्शनच्या नावाखाली पिणारे पियत.
नाही राहते बाबा, टेन्शन लय राहते, ते दूर तर होत नाही, पण तेवढ्या वेळासाठी त्याला आराम भेटतो.
मग जाऊ दे. पण अशा मूर्खाबद्दल कुठं माणुसकी धरायची का?
अरे जाऊ दे ना, पण सगळे लोक असले पण आपण नाही असलो.
मग त्याला बघून सगळे गर्दी असली, एक ना एक माणूस असला,
हा सगळे असले पण हा फाकड्या थोडा पण नाही असला, अजिबात नाही.
किंचित एवढा एवढा थोडासा हसला असेल ना.
हा हा नॉर्मल बी नाही.
आपण काय नाही असलं त्याचं काही कारण?
कारण आहे ना, कारण गटरात पडलेलं बी एवढा मीच होतो रे.
काय कारण बाबा? गा मी खुशाल कान देऊन ऐकत राहिलो. काल झक मारायला गेलता का प्यायला? अरे तू कार्य करताय.
फाकट्याला गेलो होतो, असू दे कार्यकर्ता, फाकट्याला गेलो होतो. दोन चार जोडीदार भेटले, तिथली लय ओळख आहे माझी.
बर,
जो जोडीदार म्हणजे सुरेश भाऊ, तुम्ही लय दिवसात आमच्या इकडे आले, एखादं थोडी थोडी नाईन्टी घ्या. नाईन्टी करता करता दोन क्वार्टर झाले, कुठं चाललो तेच समजा.
बरोबर आहे.
जाऊ द्या, आपण जमलो तिघ जण, जीवाचा जीवलग मित्र राकेच्या.
ठीक आहे जण कोण?